तालुक्यातील कुंडमळा इथे इंद्रायणी नदीवरील पूल कोसळण्याच्या दुर्घटनास्थळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉ.नीलम गोऱ्हे यांनी सोमवारी सकाळी भेट देऊन बचाव कार्याचा आणि परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी जखमींना रुग्णालयात भेट देऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आणि घटनेची सविस्तर माहिती जाणून घेतली. इंदोरी गावाजवळील कुंडमळा येथील पूल कोसळल्याच्या घटनेची पाहणी केल्यानंतर माध्यमांशी बोलताना डॉ.नीलम गोऱ्हे म्हणाले की, उपसभापती कार्यालयातून 4 जणांचे पथक जखमींना दाखल केलेल्या रुग्णालयात पाठवून त्यांच्या प्रकृतीची माहिती घेतली आहे. जखमींच्या उपचाराचा सर्व खर्च राज्य सरकारकडून केला जाईल. अनेक जखमी हे असंघटित क्षेत्रात काम करणारे असल्याने त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. ह्याबाबत सर्वेक्षण करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच उपाययोजना केल्या जातील, असेही त्यांनी सांगितले. डॉ. गोऱ्हे यांनी राज्यातील धोकादायक पुलाबाबत संबंधित मंत्र्यांचे लक्ष वेधले असून नाशिक, जळगाव, धुळे आणि पुणे शहरातील पुलांची माहिती दिली. पुणे महापालिकेसोबत सकाळी तातडीची बैठक घेऊन कोंढवे धावडे येथील धोकादायक पूल आणि शहर तसेच जिल्ह्यात पाणी साठणाऱ्या ठिकाणांवर उपाययोजना करण्याच्या सूचना आपत्ती व्यवस्थापन विभागाला दिल्या आहेत. राज्यातील धोकादायक पुलाची माहिती नागरिकांनी आणि माध्यमांनी समोर आणावी, असे आवाहन डॉ.नीलम गोऱ्हे यांनी केले आहे. ह्याबाबत आगामी विधिमंडळ अधिवेशनात पाठपुरावा करून योग्य उपाययोजना केल्या जातील, असेही त्यांनी स्पष्ट केले.
घटनेची माहिती पण मी सगळी अधिकाऱ्यांकडून घेतलेली आहे. त्याचबरोबर आमच्या उपसभापती कार्यालयामधले 4 जणांची टीम मी प्रत्येक हॉस्पिटलला सकाळीच पाठवलेली होती आणि त्या त्या हॉस्पिटलमधल्या रुग्णांच्या कोणाला डिस्चार्ज दिला, कोणाला अजून काही मदतीची गरज आहे, ही सगळी माहिती आम्ही जमा करतो आहे. त्याचबरोबर आम्हाला शासनाच्या तर्फे सांगण्यात आलेलं आहे की यांचा जो सगळा उपचार आहे तो खर्च सरकार करणार आहे. पण असं जरी असलं तरीसुद्धा बरेचसे लोक हे असंघटित क्षेत्रात काम करणारे लोक दिसत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या बरं होईपर्यंत त्यांच्या रोजीरोटीचाही प्रश्न आहे. तर आमच्या सर्वेक्षणामध्ये आजच संध्याकाळपर्यंत माहिती एकत्र होईल. त्यापैकी ज्या लोकांना 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस उपचाराची गरज असल्यामुळे या वैद्यकीय कारणासाठी कामावर जाता येत नसेल तर त्यांच्यासाठी आम्ही माननीय एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार लवकरच उपाययोजना करतो आहे. त्यातल्या काही जणांचे बँक डिटेल्स पण आम्ही घेतलेले आहेत. सरकार जेवढं शक्य होईल तेवढं मदत करतं आहे, परंतु या घटनेच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यामध्ये जे जे पूल असे धोकादायक अवस्थेत आहेत त्याच्या संदर्भामध्ये जसं लक्ष वेधलं गेलेलं आहे, त्याच्यामध्ये आजच आम्ही संबंधित विभागाच्या मंत्री महोदयांना लक्ष वेधलेलं आहे की जळगाव, वर्धा, नाशिक, पुणे शहर, पुणे शहरामध्ये सुद्धा कोंढवे, धावडे, खडकवासला या भागात जो पूल आहे, तर आज मी पुणे महानगरपालिकेत सकाळी एक तातडीची बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये पाणी साठल्यावरती ज्या घटना घडत आहेत त्याच्यामध्ये आपत्कालीन व्यवस्थापनासाठी जिल्हाधिकारी हे प्रमुख मानले जातात.
नवीनच केंद्र सरकारने जे कायदा केलेला आहे त्याच्यानुसार महानगरपालिका क्षेत्रामध्ये पुणे महापालिकेचे आयुक्त हे आपत्ती प्राधिकरणचे अध्यक्ष असतील अशा प्रकारे सुचवलेले आहे.